नमस्कार, खाऊप्रेमीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंडळींनो, दोन हजार चोवीस हे वर्ष सुरू होऊन जवळजवळ आठ महिने होत आलेले आहेत. किती लवकर संपतंय हे वर्ष, हो की नाही? चला थोडंसं मागे जाऊयात, म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये. डिसेंबर महिना आला की आपण काय करतो, नवीन वर्ष म्हणजे येणारं जे वर्ष असतं त्यासाठी बरेचसे प्लॅनिंग करतो, रिझॉल्युशन्स आपण ज्याला म्हणतो की ह्या वर्षामध्ये मला काय काय करायचं आहे, शॉर्ट टर्म गोल काय आहेत, लाँग टर्म गोल काय आहेत. आणि आपला फोकस सुरुवात सर-, सुरुवातीला असतो तो म्हणजे शॉर्ट टर्म गोलवर. फॉर एक्झाम्पल, मला ह्या वर्षापासून वजन कमी करायचं आहे, इतकं इतकं वजन मला कमी करायचं आहे किंवा इतकं वजन मला वाढवायचं आहे. मला हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन करायची आहे, तर मला रोज एक्सरसाइज करायची आहे, रोज जिमला जायचं असेल किंवा रोज अगदी वॉकला जायचं असेल. बऱ्याचशा चांगल्या सवयी आपल्याला जोपासायच्या असतात, त्या त्यासुद्धा आपण नवीन वर्षामध्ये अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो. जसं की मला रोज पुस्तकं वाचायची सवय ठेवायची आहे, भले वेळ नसेल पण एक का होईना पण पुस्तकाचं पान वाचायचंच आहे, म्हणजे मग वर्षभरात निदान दोन तीन तरी पुस्तकं वाचून होतील. असे आपण बरेचसे संकल्प ठरवत असतो आणि एका छानशा डायरीमध्ये लिहित असतो की मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, हे करायचं आहे. जानेवारी महिना येतो, आपण एक तारखेपासून जोमाने कामाला लागतो. काही जण अगदी एक दोनच दिवस करू शकत असतील, तर काही जण नव्याचे नऊ दिवस करत असतील, तर काही जण एक महिना करत असतील, तर काही जण पूर्ण वेळ करत असतील, म्हणजे पूर्ण डेडिकेशनने करतच असतील. संकल्प पूर्ण करण्यासाठी त्यांचे जे ध्येय आहेत ते पूर्ण करण्यासाठी मेहनत करत असतील. आता सुरू झालेला आहे ऑगस्ट महिना. चला तर मग बघूयात तुम्ही प्रत्येकाने किती काय काय संकल्प पूर्ण केलेले आहेत, जे ठरवलं होतं ते किती झालेलं आहे आणि किती राहिलेलं आहे. अगदी काहीच नसेल केलं तर काहीच गिल्ट मानायची गरज नाही आहे. आत्ता सुरुवात करूयात. नको एक तारखेची वाट बघायला किंवा नको एखादा सोमवारची पण वाट बघायला. आत्ता ह्या क्षणापासून सुरुवात करूयात. काय करायचं आहे आपल्याला हे ठरवलेलं तर आहेतच आपण, नसेल ठरवलं तर चला आत्ता ठरवूयात की माझ्या आयुष्याचं ध्येय काय आहे, मला काय पूर्ण करायचं आहे किंवा मला काय अचीव्ह करायचं आहे. सुरुवात करूयात. त्यासाठी लागणारं, अ, प्रयत्न आपण करायला सुरुवात करूयात की मला ह्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी इतकं इतकं करावं लागेल. फॉर एक्झाम्पल, जर मला वजन कमी करायचं असेल तर मला आजपासून हेल्दी खायला सुरुवात करायची आहे, किंवा जर माझ्या आहारामध्ये मी दिवसभरामध्ये जर जंक जास्त खात असेल तर ते मला कमी करायचं आहे. चला तिथून सुरुवात करूयात. म्हणजे मग हे वर्ष संपेपर्यंत थोडं का होईना वजन तर कमी होईल, हलकं तर फील होईल तुम्हाला, छान तर वाटेल की आपण ह्या वर्षामध्ये काहीतरी ठरवलं होतं आणि ते पूर्ण करण्यास आपण प्रयत्न केलेला आहे आणि थोडं का होईना पूर्ण झालेलं आहे.
हो ना? तर मग रिझॉल्युशन्स जे असतील तुमचे, जे काही तुम्ही ठरवलेलं असेल, चला ह्या महिन्यापासून का होईना पूर्ण करायला सुरुवात करूयात. ज्यांचं राहिलेलं आहे त्यांच्यासाठी. कारणं देणं थोडंसं कमी करूयात की मला वेळ मिळत नाही, सकाळी मला गडबड असते, व्यायामाला वेळ मिळत नाही, मेडिटेशन करायला जमत नाही किंवा दिवसभर मला घरातली प्रचंड कामं असतात, घरातली कामं असतात, बाहेरची कामं असतात, मुलांचं बघायचं असतं, त्यांचा अभ्यास असतो किंवा घरातल्यांचे बाकीच्यांचे अजून कामं असतात, ह्यामुळे मला जमतच नाही किंवा अगदी स्वतःलाच वेळ द्यायला जमत नाही, तर मी कसं करू? ही कारणं थोडीशी बाजूला करूयात. कारण आपलं जर आयुष्य आपल्याला बदलवायचं असेल, चांगल्या पद्धतीने बदलायचं असेल, तर स्वतःसाठी थोडासा वेळ आपल्याला हा काढावाच लागतो. ठरवलं ना एखादी गोष्ट, तर चला मग त्या दृष्टीने प्रयत्न करूयात. उठूयात थोडंसं सकाळी रोजच्या वेळेपेक्षा अर्धा तास लवकर उठूयात, म्हणजे मग तो अर्धा तास आपल्याला आपल्या स्वतःचा असेल. त्यावेळेस आपल्याला कोणी डिस्टर्ब करणारं नसेल. त्यावेळेस तुम्हाला मेडिटेशन करता येईल, ठरवलं असेल तर व्यायाम करता येईल, योगा करता येईल. म्हणजेच पूर्ण दिवसभर तुम्हाला असं अजिबात वाटणार नाही की मी माझ्या स्वतःसाठी काहीच केलं नाही. पुस्तक वाचायची आवड निर्माण करायची असेल तर चला एखादं पुस्तक तुम्हाला माहीत असेल की हे पुस्तक खूप छान आहे, आपण वाचलं पाहिजे, तर त्या पुस्तकाचं सुरुवातीला अगदी दोनच ओळी वाचूयात, पण रोज वाचूयात असं ठरवून सुरुवात करायची. मग कधी दोनाच्या चार ओळी वाचू आपण, चाराच्या आठ आणि एक पान, दोन पान, तीन पान, तर चक्क दिवसाला आपण दहा पंधरा पानं सुद्धा वाचू शकतो. अशी आपल्याला छान सवय निर्माण होते, कारण त्याची आपल्याला आवड निर्माण होते. व्यायामाचं पण तसंच आहे. माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी मला म्हणतात की मी कन्सिस्टन्सी मेंटेन नाही करू शकत व्यायामामध्ये, एक दिवस करते तर दुसऱ्या दिवशी नाही होत, स्पेशली जर योगा असेल किंवा जे घरातच बसून आपल्याला व्यायाम करायचे असतील ते. अशा वेळेस काय करायचं की सेल्फ डिसिप्लिन खूप महत्त्वाचा आहे. मी रोज व्यायाम करेल, भले सुरुवातीला तुम्ही अर्धा तास नका करू, पाचच मिनिट करा. सुरुवातीला असं ठरवा की मी पाचच मिनिट करेल पण रोज करेल. मग आज पाच आज पाच मिनिट केला तर उद्यासुद्धा आपल्याला त्याच वेळेत पाच मिनिट करावासा वाटेल. असं करत करत पाचाचे दहा, दहाचे अर्धा तास, अर्ध्याचा एक तास, एवढा आपण कन्सिस्टन्सीने मेंटेन करूच शकतो. फक्त एकदा करण्याची गरज आहे, फक्त एकदा जागेवरून उठून ॲक्शन घेण्याची गरज असते. कारण जर आपल्याला आयुष्य बदलायचं असेल तर ही ॲक्शन आपल्यालाच घेणं गरजेचं असतं. नाहीतर मग काय होतं, मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी स्वप्न राहतात, धूळ खात बसतात. आणि मग जसं जसं वय वाढतं तेव्हा आपल्याला वाटतं, अरेच्छा, मी स्वतःसाठी काहीच केलं नाही किंवा माझं हे स्वप्न होतं, मी त्याच्यासाठी जर तेव्हा एफर्ट्स घेतले असते तर कदाचित आजचा सिनारिओ वेगळा असता. आज मला थोडासा मनाला अभिमान वाटला असता किंवा एक आनंद मिळाला असता, समाधान मिळालं असतं की मला जे हवं होतं मी ते केलेलं आहे.
म्हणून मग चला, काही हरकत नाही. आज जर आपल्याला रिअलाईज झालेलं आहे ना, तर आज आपल्या स्वप्नांची पूर्ती करायला आपण प्रयत्न करूयात. कुठेतरी मनाच्या कोपऱ्यामध्ये एक तुमचं जर स्वप्न असेल की मला हे करायचं होतं, ते करायचं होतं आणि तुम्ही ते कदाचित ह्या वर्षाच्या रिझॉल्युशनमध्ये लिहिलेलं असेल आणि कोणत्या ना कोणत्या कारणामुळे जर तुमचं ते राहिलं असेल तर चला पुन्हा नव्याने प्रयत्न करूयात. पुन्हा नव्याने त्या स्वप्नांवरची किंवा ते रिझॉल्युशनवरची जी धूळ आहे ती झटकूयात आणि कामाला लागूयात. सुरुवातीला वाटेल जड, पहिल्या दिवशी अगदी वा-, आनंदाने करू, दुसऱ्या दिवशी कदाचित ते करावं असं वाटणार नाही किंवा आपण थोडेसे कारणं शोधूयात. कारणं शोधू की आज मला जमले नाही, पण असं ठरवायचं की नाही, माझं जर हे पूर्ण झालं नाही तोपर्यंत मी झोपणार नाही. तर बघा तुम्ही बरोबर त्याच वेळेत त्या कामासाठी तुम्ही वेळ काढालच आणि जर तुम्हाला ते काम आवडत असेल तर तुम्ही कोणतंही कारण न देता बरोबर ते काम कराल. आणि मग अशी हळूहळू तुम्ही स्वतःला वेळ द्यायला जेव्हा सुरुवात कराल तेव्हा तुम्ही आयुष्यामध्ये जे जे ठरवलेलं आहे ना ते ते तुम्हाला मिळायलाच सुरुवात होईल. आणि ह्या सगळ्यांमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे पॉझिटिव्ह सेल्फ टॉक, की मी हे करेलच आणि मी करणारच आहे आणि मी करते. तेव्हा जर तुमचे काही स्वप्न, रिझॉल्युशन्स तुमचे काही ह्या वर्षामध्ये राहिलेले असतील, थोडेसे अपूर्ण असतील किंवा अगदी सुरुवातच केलेली नसेल ना, तर चला सुरुवात करूयात. सगळे दिवस चांगले असतात असं म्हणून आत्ता ह्या क्षणापासून सुरुवात करूयात. कारण आनंदी आयुष्य, समाधानी आयुष्य कोणाला नको असतं, सगळ्यांनाच हवं असतं. आणि गृहिणींनो, आपल्याला घरातली कामं असतात, मुलांच्या प्रतीचे सगळ्यांचे कर्तव्य असतात, मान्य आहे, पण आपली पण काही स्वप्न आहेत, आपल्या पण काही इच्छा आहेत आणि त्या आपल्याला पूर्ण करण्यासाठी प्रयत्न हे आपल्याला स्वतःलाच करावे लागणार आहेत. घरातले पण आपल्याला तसे सपोर्ट करतातच, पण आपणच कधी कधी स्वतःला इतके कारणं देतो की, अ, आपल्याला वेळ असतो किंवा आपण वेळ काढू शकतो, पण आपण काढत नाही असं होतं. त्यामुळे चला आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करूयात. आणि ह्या दोन हजार चोवीसचा जेव्हा डिसेंबर महिना येईल तेव्हा पूर्ण नसतील झाले कदाचित, पण पंचवीस टक्के का होईना आपण प्रयत्न केलेले आहेत, आपल्याला जे हवं आहे त्याप्रती, जे आपले ध्येय आहे, आहेत त्याप्रती आपण प्रयत्न केलेले आहेत आणि ते कंप्लीट पण होण्याच्या मार्गावर असतील किंवा पंचवीस टक्के त्याच्यावर आपण काम केलेलं असेल याचा आपल्याला एक समाधान असेल. आणि पुन्हा नव्याने डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आपण येणाऱ्या वर्षामध्ये अजून काय त्यामध्ये मॉडिफिकेशन करता येतील, अजून काय आपल्याला हवं आहे ह्याची आपल्याला क्लॅरिटी मिळेल आणि आपण ते सुद्धा पूर्ण करण्याच्या मागे लागू. तेव्हा चला झटपट पूर्ण करूयात आपली स्वप्न. आणि तुमची पण अशी राहिलेली आहेत का काही रिझॉल्युशन्स या वर्षाची, कमेंट करून नक्की सांगा. आणि जर राहिले असतील तर चला झटपट पूर्ण करूयात. आणि जर तुमच्यापैकी कोणी असं असेल की त्यांनी जे ठरवलेलं होतं ते कंटिन्यू कन्सिस्टन्सीने त्याने जानेवारीपासून ते ऑगस्टपर्यंत करत आलेले आहेत, हेही कमेंट करून सांगा आणि पुढच्या महिनेसुद्धा कंटिन्यू करा. तेव्हा पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि चॅनलचे जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला subscribe करा, ही तुमच्याकडे नम्र विनंती आहे. व्हिडिओ हा जरी जुना असला तरीसुद्धा मला वाटलं की दोन हजार चोवीसचा रिझॉल्युशनसाठीचा एक व्हिडिओ केला होता मी, तोच हा व्हिडिओ आहे. पण म्हटलं चला त्याच व्हिडिओला कन्सिडर करून हा पुढचा पण व्हिडिओ करूयात, म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. तर चला पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, टेक केअर, बाय.